एसटीची झालेली भाडेवाढ मागे घ्यावी आणि विद्यार्थ्यांना एसटी प्रवासाचा मोफत पास मिळावा, अन्यथा आठ दिवसांमध्ये मागण्या मान्य न झाल्यास राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर घुले पाटील यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्याचा इशारा शेवगाव तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या तर्फे नायब तहसीलदार भानुदास गुंजाळ यांना निवेदनाद्वारे देण्यात आला. एसटी महामंडळानं दिवाळीच्या तोंडावर केलेली भाडेवाढ सामान्यांवर अन्याय करणारी आहे. शेवगाव तालुक्यातील विद्यार्थ्यांना देखील मराठवाड्यातील विद्यार्थ्यांप्रमाणेच मोफत पास मिळावा अशी मागणी याप्रसंगी करण्यात आली.
एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द. अहमदनगर जिल्ह्यातील युवकांना मोफत पास, अहमदनगर जिल्ह्यातील शालेय विद्यार्थ्यांना मोफत पास, एसटी भाडेवाढ रद्द.
आज या ठिकाणी युवक काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे कार्यकर्ते यांनी जे इथं आंदोलन केलेलं आहे, खरं तर हा महाराष्ट्राला सर्व सामान्याला एक मोठा धक्का आहे की जे लोक सत्तेवर येताना म्हणले होते चोवीस तास वीज, तुम्हाला चोवीस तास वीज देणार, इकडं भाव कमी करणार, अनेक घोषणा करून अच्छे दिन येणार, अशा प्रकारच्या घोषणा यांनी केल्या. परंतु आल्या आल्या हळूहळू आता ता तूर डाळ जे म्हणले आताच तूर डाळ शंभर रुपये, भाजपचे फक्त मुंबईमध्ये सेंटर निघाले शंभर रुपयांनी, शेवगावला कुठं दुकानात आज तूर डाळ शंभर रुपये नाही. आणि म्हणून आजचा जो मुख्य विद्यार्थ्याचा प्रश्न जो आहे का शंभर रुपया शहरा शहराचा प्रश्न सोडवण्याचा दृष्टिकोन जरी असला पण मोठा विद्यार्थी वर्ग आहे आणि विद्यार्थी वर्ग तुम्ही मराठवाड्याला जो न्याय देता, आपल्याला कल्पना आहे की मराठवाड्यात निर्णय घेतला की मोफत पास देण्याचा आम्हाला आनंद आहे. दुष्काळी भाग आणि आज तुम्ही आकडेवारी घेतली तर नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रचंड असं दुष्काळी परिस्थिती आहे आणि म्हणून आमची तर मागणी अशी आहे तर पूर्ण जिथं जिथं दुष्काळ असेल महाराष्ट्रात तिथं तिथं मोफत पास विद्यार्थ्यांसाठी दिले पाहिजे आणि या ठिकाणी शिक्षण त्यांची फी माफ झाली पाहिजे. आणि ही एस टीची भाववाढ ही ही कृत्रिम भाववाढ आहे. आपल्याला आत्ताच सांगितलं हे भाव कमी व्हायला पाहिजे डिझेलचे, तर यांनी सरकारने टॅक्स लावून हे भाव वाढत राहिले, याच्यापासून नफा मिळू राहिले सरकार, सेंट्रल गव्हर्नमेंट त्यात पैसे मिळू राहिले, त्याच्यात राज्य सरकार पैसे मिळू राहिले. मग हे जर भाव जर राज्य सरकारने यांचं अनुदान जे कपात आहे टॅक्स तो कमी केला, तो रद्द केला तर हे भाववाढ करण्याची गरज पडणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही या दोन्ही दरवाढीचा निषेध करतो आणि थांबतो.
आताच भाजप शासनाने जे आता एस टीची भाववाढ जी केली आहे त्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज मान्य तहसीलदार शेवगाव यांना आपले संजय भोकळगे बाकीच्या कार्यकर्त्यांनी आज जे निवेदन दिलं ते एकदम निश निदर्शनीय आहे आणि ही भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. आणि जे शेवगाव आपले अहमदनगर जिल्ह्यातील जे विद्यार्थी यांना मोफत पास दिलेच पाहिजे शासन.